आपल्या आयुष्यामध्ये जेवढं आपल्याला काही गाठायचं ते गाठणं होत नाही महाराज. आता उघड उघड मला इथं काही शब्द बोलता येत नाही, परंतु मगाशीच तुम्हाला बोलून गेलो. पतीलाही पत्नीची गरज आहे आणि पत्नीलाही पतीची गरज आहे. तसं नाही तर बापाला सुद्धा मुलांची गरज आहे आणि मुलांना सुद्धा बापाची गरज आहे. आज त्यांचे वडील त्यांना लहानपणी सोडून गेलेले होते, वैकुंठवासी महादेव नारायण गोरे. त्यांच्या आईने त्यांचा सांभाळ केला. आई म्हणजे श्रीमती बायडाबाई महादेव गोरे. आई आपल्यावरती किती प्रेम करते हे पाहायचं असेल ना महाराज, तर त्याला आईच व्हावं लागतं किंवा बाळच व्हावं लागतं. त्या बाळालाच कळतं आईचं प्रेम. मी सांगू झालं, आयुष्यामध्ये तीन अशी दुःख आहेत फार मोठी की लहानपणी कोणाची आई जाऊ नये, तरुणपणे कोणाचा मुलगा जाऊ नये आणि म्हातारपणी कोणाची पत्नी जाऊ नये. आज या ठिकाणी आई बायडाबाई महादेव गोरे यांना खूप वाईट वाटत असेल महाराज, का की आपले पती आपल्याला सोडून गेले आणि तदनंतर आपला मुलगाही आपल्याला सोडून जातो. आईने आपल्याला सांभाळ करताना रात्रीचा दिवस केलेला असतो, खूप कष्ट केलेलं असतं महाराज, आणि स्वतः उपाशी राहते आई आणि त्या मुलाला पोटभर जेवू घालते. शे दोनशे रुपये मिळतात महाराज, पण त्याच्यासाठी सुद्धा वाडाताण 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 करून घरचं काम उरकून बाहेर जावं लागतं. दहा पाच रुपये कमवायचे आणि तेच आपल्या मुलांना, आणि तेच जर मुलांना कळत नसेल की आपल्यासाठी आई वडिलांनी किती कष्ट केले, तर फार मोठी शोकांतिका आहे. तुम्ही कुठल्याही देशाचं नाव पहा आणि भारत देशाचं नाव पहा, फरक आहे. आपल्या भारत देशाला भारत माता म्हणतात. रशिया माता कधी ऐकलं का? जपान माता कधी ऐकलं का तुम्ही? नाही. पण भारत माता म्हटलं गेलं. आणि भारत माता या देशामध्ये अनाथाश्रम असणं ही शोकांतिका आहे महाराज, फार मोठी शोकांतिका आहे. पती पत्नी किंवा आई वडील दोघच जण दहा मुलांचा सांभाळ करू शकतात, पण दहा मुलं असून सुद्धा आई वडिलांचा सांभाळ करू शकत नाहीत. तुम्हाला दहा जणांना सांभाळताना त्या आई वडिलांना किती त्रास झाला असेल याचा कधी तुम्ही विचार केला आहात का? पण ज्या वेळेस पत्नी, आपली जी पत्नी असते ती पत्नी आई वडिलांना सोडून तुमच्याकडे येते, काय येते? तसं पाहायला गेलं तर स्त्रीच्या जीवनामध्ये तीन वेळा मृत्यू आहे महाराज, तीन वेळा मृत्यू आणि तीन वेळा जीवन आहे तिला.
त्या स्त्रीला मृत्यू आणि जीवन याच्यामध्ये तीन वेळा जावं लागतं. पहिला जन्म होतो तर आपल्या वडिलांच्या ठिकाणी बघा, आणि दुसरा जन्म म्हणजे आपलं लग्न होणं, त्या ठिकाणी नाव बदललं जातं. आणि तिसरा जन्म म्हणजे बाळंतपण. एक तर बाळ किंवा दुसरा अंत. फार फार कष्ट त्या स्त्रीला घ्यावे लागतात. आणि तरी सुद्धा सुद्धा ती स्त्री आई वडिलांना सोडून पतीकडे येते. का? तर माझा सांभाळ करण्यासाठी मला कोणतरी पाहिजे, आणि हे करावंच लागतं, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि ती आई जी तुमच्यावरती प्रेम करते ना, ती किती प्रेम करते हे सांगायचं म्हटलं ना महाराज, तर सागराच्या पाण्याची उपमा जरी त्या आईला दिली ना तरी सुद्धा ती कमीच पडणार आहे. आई आपल्यावरती प्रेम करत असताना जन्माच्या अगोदरही आपल्यावरती प्रेम करते, जन्मल्यानंतरही आपल्यावरती प्रेम करते, नवे नवे आई गेल्यानंतर सुद्धा आपल्यावरती प्रेम करते. तुम्ही म्हणसाल जिवंत असताना ठीक आहे, जन्माच्या अगोदर प्रेम करते ती ठीक आहे, पण आई गेल्यानंतर सुद्धा आपल्यावरती प्रेम करते हे कसं काय शक्य आहे? दोन दोन मिनिटात उदाहरण देऊन सांगेल. डॉक्टरनी जर सांगितलं ना की तुमच्या पोटामध्ये बाळ आहे, तर त्या बाळासाठी तुम्हाला आंबट खायचं नाही, तेलकट खायचं नाही, तिखट खायचं नाही, तर ती माता सगळं सोडते. का? त्या पोटातल्या बाळावरती तिचं प्रेम असतं. हे जन्माला अगोदर येण्या अगोदरचं प्रेम आहे. त्याच्यानंतर जन्मल्यानंतर सुद्धा आई आपल्यावरती प्रेम करते. हे जर उदाहरण पाहायचं असेल ना, थोडं हिरकणीकडे जा, रायगडावरती जा. रायगड पूर्ण बांधून झाला आणि जो बांधणारा होता त्याने छत्रपती राजांना सांगितलं, छत्रपती या गडावरून आता कोणीच उतरू शकत नाही, फक्त उतरले तर दरवाजातूनच उतरणार, इतरत्र कुठूनच तिला खाली खाली जाता येणार नाही कोणालाच. आणि काही दिवसानंतर पाहिलं तर आमची हिरकणी गडावरून खाली आली. आणि मग त्या ज्याने गड बांधला होता त्याला छत्रपतींनी बोलवलं, अरे तू सांगितलं होतं ना की या गडावरून कोणालाच उतरता येणार नाही, मग ती हिरकणी उतरली कशामुळे? त्यावेळेस त्या बांधणाऱ्याने सांगितलं, महाराज ती कोण होतं तर एका बाळाची आई होती म्हणून उतरली. बाकीचं वेगळं, पण आई काय करू शकते ते हिरकणीने दाखवून घेत दिलं की दिवसा सुद्धा त्या कड्यावरून कोणाला उतरता येणार नाही, पण ती रात्रीची आमची हिरकणी खाली आली का? मातेची या चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती, किंवा लेकुराचे हित जाणे किंवा वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. आणि गेल्यानंतर सुद्धा आई आपल्यावरती प्रेम करते हे पाहायचं असेल ना तर त्याच्यासाठी फक्त एक उदाहरण देऊन जाईल महाराज, की ज्यावेळेस आपल्या आईचा देह त्या चितेमध्ये जळत असतो ना, तर त्या चितेमध्ये जळत असताना आपण खांद्यावरती मडका घेतो आणि तीन प्रदक्षिणा घालतो, आणि तीन प्रदक्षिणा घालत असताना त्या चितेमधून आवाज येत असतो, पण तो आवाज आपल्या कानावरती पडत नाही. का? तर आपल्याला तो आवाज ऐकू येत नाही. परंतु माता ती आतून बोलत असते. काय बोलते?
दोरी सांडी दोरी बाळा वैश्वानर बहु धाड रे, जाळी येली माझी काया तृणकाष्ठा समान रे. ती आई सांगत असती, बाळा अरे लांबून पाणी होत, लांबून पाणी होत का, हा जो वैश्वानर आहे हा जाळ आहे ना तो माझ्या शरीराला चटके घेतो रे, कदाचित तू जर जवळून पाणी ओतायला आला ना तर तुला सुद्धा हा अग्नी भाजेल, म्हणून लांबून पाणी होत. ही म्हणणारी कोण आहे? ती माता आहे, ती आई. म्हणून आपल्यावरती आई वडील आई खूप प्रेम करते महाराज, आई खूप प्रेम करते. म्हणून आज या ठिकाणी श्रीमती बायडाबाई महादेव गोरे यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला. तसंच त्यांचे वडील त्यांना लहानपणी सोडून गेले होते आणि.